तास क्रमांक चार भैरवनाथ प्रसन्न. पावत्या करून करून जिरली पण नादच पूर्ण केला. पुसेगाव बुधकर पावती नंबर तीनशे सेहेचाळीस.
मुलाखत घ्यायचं कारण म्हणजे काय, जरी थोडंसं विनोदात वाटत असेल थोडासा किंवा ह्याच्या मागे एक सत्य दडलेलं आहे, ते सत्य सांगा. तुम्ही अशा पद्धतीने का पावती नोंदवली?
काय तर पावतीच्या माध्यमातून आपण एकाला सूचना दिली.
बर.
उगाचच एखाद्याचा असतो आतला बैल बाहेरचा कडे नाही येतोय, गाडी भाडं जातंय, त्याला आणखीन गाडी भाडं द्यायचं.
हं. बर.
पावती मैदानाचे बाराशे, मोठ्या मैदानाचे दीड हजार, बारक्या मैदानाचे हजार, तीन पावत्याचं तीन हजार, गाडी भाडं चार हजार, सात हजार झालं.
हं.
पुढच्याला पैसे द्यायचं किती?
बर. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आता चौधरवाडीच्या मैदानामध्ये आणि काल तुम्ही बघितलं असेल लाईव्हचे गट काढत असताना बेचाळीस गट ना, बेचाळीस गट नंबरमध्ये एक पावती निघाली चौथ्या तासावरती, बरोबर का?
हा हो,
पावत्या नोंदवून नोंदवून जिरली पण नादच पूर्ण केला. त्याच्यामुळे सबंध आज दिवसभर या मैदानामध्ये ह्या दोन्ही पावती नोंदवणाऱ्या बैल मालकांची आणि बैलांची चर्चा होती आणि विशेष म्हणजे ती गाडी गटपास सुद्धा झाली. तर ते पावती नोंदवणाऱ्या बैल मालक आहेत आपल्यासमोर. दादा, नाव काय तुमचं?
अभिजित घाटगे, बुध,
गाव कोणतं? बुध. आणि दुसरे?
शिवरे,
रायगाव. कुठलं रायगाव? आणेवाडीपासून टोल नाकेपासून. आणि तुमच्या बैलाचं नाव काय दादा?
एक्का,
एक्का आहे मित्रांनो. आणि ह्याचं नाव रुद्रा आणि एक्का पहिल्यांदाच पळत्यात पायऱ्यात का?
रुद्रा. पहिले पडलेले सात टांग्यांना सेमी काढलाय का कांडवली.
बरं बरं. आणि मला वाटतं मुरुमच्या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी का?
हा, मुरुमच्या रुद्रा एक नंबरचा माझा.
मुरुमच्या मैदानामध्ये मित्रांनो मध्यंतरी एक मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये दोघंही हा सात एक नंबरचा मानकरी ठरला होता. दादा, ही मुलाखत घ्यायचं कारण म्हणजे काय, जरी थोडंसं विनोदात वाटत असेल थोडासा किंवा ह्याच्या मागे एक सत्य दडलेलं आहे, ते सत्य सांगा. तुम्ही अशा पद्धतीने का पावती नोंदवली?
एक तर हा विनोदाचा भाग नव्हताच, जे आहे ते आपल्याला डायरेक्ट बोलता येत नाही, म्हणून एक काय तर पावतीच्या माध्यमातून आपण एकाला सूचना दिली.
हं. बर.
उगाचच एखाद्याचा असतो आतला बैल बाहेरचा बैल, ज्याचा पळतो त्यानं चार पावत्या टाकायच्या, तीन पावत्या टाकरं, चार पावत्या टाकरं, गटमधनं आला तर सेमीकडे न येतोय, गाडी भाडं जातंय, त्याला आणखीन गाडी भाडं द्यायचं.
हं. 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 बर.
पावती मैदानाचे बाराशे, मोठ्या मैदानाचे दीड हजार, बारक्या मैदानाचे हजार, तीन पावत्याचं तीन हजार, गाडी भाडं चार हजार, सात हजार झालं.
हं.
पुढच्याला पैसे द्यायचं किती?
बर.
फायनलचं बक्षीस दहा हजार शेवट आल्यावर आपण वाटून घ्यायचं किती, ड्रायव्हरला द्यायचं किती?
हं. बर.
म्हणूनच की ही विषय होता की पावत्या करून करून जिरली, नादच पूर्ण केला.
हा, पावत्या करून करून जिरली आणि नादच पुरा केलेला दादांनी सुद्धा आज. आणि त्यांच्या भावना व्यक्त झालेल्या आहेत. बऱ्याच जणांचे फोन आले की दादा तुमच्या तिथं तुम्ही त्या मैदानात आहे, त्या बैल मालकांची व्यथा तुम्ही मांडा, नक्की काय अडचण आहे. जरी त्या आज त्यांनी ती वेगळी कन्सेप्ट जरी राबवली असेल पावतीच्या माध्यमातून, पण त्यां ते आज बोलते झाले. दादा, इथून मागं तुम्हाला कसे कसे अनुभव येत गेलेले आहेत, काय अनुभव आलेले आहेत?
अनुभव बैल म्हणजे बैलाला ज्या दिवशी बैल पुरलाय त्या दिवशी बैलाला अंतरच दिले, गट असो, सेमी असो, फायनल असो, बैलाला ज्या दिवशी ही भेटले म्हणजे बैल बैल लागलाय तर त्या दिवशी बैलाने एक नंबरच केलेला आहे.
हं. हं. बर बर. हं, हं. बर बर.
बैलाला गुलाल नव्हता, ह्या बैलाला गुलाल नव्हता, गाडी आमची जमली, ह्यानं आपल्या सोन्यानं पायरा केला, बैलाचा मालक.
बर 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 बर
तर ज्या दिवशी पायरा केला आदल्या दिवशी पायरा झाला आमचा त्या आदतच्या मैदानात, तिथं बैल घेऊन गेलो किंवा दुसऱ्या दिवशी बैल पाय कानोडीच्या मैदानात बैल पाहिजे.
हं. बर बर
ठीक आहे म्हणलं बैल घेऊन येऊ. गट काढला दोन छकड्यानं, सेमी तर बघायसारखाच होता. मागणं का खालनं गाडी लेट सुटून जवळजवळ चारशे फूट, म्हणजे आपण ती बाकीची म्हणतात अर्ध्या टांग्यात मिली तरी पाचशे फुटात मिली, चारशे फूटला जास्त अंतर ठेवून आपण ती सेमी काढलेला आहे.
हं. हं. बर
आपल्या बैलाला विषय काय होतोय, बैल मिळणार म्हणून आपला बैल अंधारात राहतोय, बाकी आपल्याला काय अडचण नाही ते.
बर बर आणि आता विशेष म्हणजे तुम्हाला मला ह्या दादानी पण आलेल्या तुम्ही येऊस तोपर्यंत सांगितलं होतं की बऱ्याच वेळा पावत्या नोंदवल्या पण कडनच निघायच्या, कडनच नशीब नशिबातच कड, पण आता आज निघाली की मधनं गटाला.
हो कडनच कडनच, ही कड ती कड ही कड ती कड, नशिबातच कड आहे. आज निघाली चार पावत्या, एक निघली की कडन,
बर बर एक निघली, चार पावत्या नोंदवल्या का आज पण?
तीन पावत्या होत्या दुसऱ्या नावावर, चौथी पावती ही ज्या नावावर निघलेली ती नेमकी मधनं निघली.
तीन. बर हा बर ते त्या पावतीला बी कुठेतरी वाटलं असं की मधनच निघावं.
हा बरोबर आहे.
काय चर्चा अड्ड्यात ज्यांना माहित होतं ते काय म्हणले?
आता काय काय ना विनोदाचा भाग आहे, नव्या पिढीला काहीतरी विनोदाचा भाग घेणार, जो अनुभवी माणूस आहे तो सस्ती सत्य परिस्थिती मारणार.
बर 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 बर
मोठ्या माणसाला काय सुख देऊ नसते, पण बारक्यांना बाबा असतंय की काय नाही गरिबाने व्यथा मांडली या, काय नाही ते सत्य सांगितलेलं आहे पावतीच्या यातनं.
व्यथा मांडली, बरोबर आहे. मित्रांनो, ही सर्वसामान्य बैलगाडी मालकाची व्यथा आहे. त्याने त्या पावतीच्या मध्ये नाव नाही स्वतः जास्त वापरलं, पण त्या पावतीच्या एक चार ओळी जे शब्द लिहिले त्यामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आणि ती व्यथा आपण ह्या मुलाखतीच्या माध्यमातून मांडतोय. दादा, आता पहिरे करताना काय अडचणी येतात?
पैर करताना काय बैल कुठला बी बैल एक नंबरला स्पीडचा आहे, बैलाचा पळ हे स्पीड असल्यावर सरळ नसतो, अख्ख्या जगाला माहिती आहे.
बर हम्म
स्पीड असलं बैल थोडासा आत येणार, बैल थोडासा खीळ धरून पाहणार.
हम्म
शहाणी बैल मोजकीच आहेत जी खिळव आणि स्पीड न पाहतात, त्यामुळं आपला बैल लई स्पीडचा आहे.
बर बर
बैलाव गाडी अक्षरशः ओढून म्हणजे झुपायच्या अगोदर बैलाव गाडी ओढून बांधायला की एकमेव बैल आहे ज्यासोबत माझा बैल खुल्ला पळतो, कारण हा बी बैल तेवढ्याच गतीचा आहे, त्यामुळं ही गाडी पाहताना हे येत नाही.
बर बर
पण दुसरा बैल घातला की झुपायच्या अगोदर बैलावर जोकाड वाकड करायचा चौघांनी, मग बैल पळवायचा, तरी बैलवर पण हातातच धरायचा.
आता किती वर्ष झालं तुम्ही नादात आहे?
आता जवळ सात वर्ष झाली.
सात वर्ष झाले. आता दादा, तुम्ही ही पावतीच्या माध्यमातून एक वेगळा संदेश तर दिलेला आहे, या नवीन तरुण पिढीला काय सांगताल? नवीन पोरं आलेले आहेत आता, नवीन जे तरुण रक्त या क्षेत्रात उतरले त्यांना संदेश संदेश काय द्याल?
काय नाही वायदे वायदे द्यायचं लय भानगडीत पडू नका. आपण किती पळतोय बघा, फेरायला न्या, घड्याळ लावा, बाबा असं असं पळते या गावातल्या गावात पैरं करा, गोड बोलून पैरं करा.
बर
तोंडाने शेवटी जग जिंकता जग जिंकता येते आपल्याला.
बरोबर बरोबर
गोड बोलून पैरं करा, वायदेच्या लय भानगडीत पडू नका. आपण आपली ही ओळखा आणि त्याच्यानुसार पळवा. खरंच आपलं पळतोय घालवा एखादं मैदान, त्या बैलाला हात पळवा, तुमच्या बैला चर्चाच आहे.
हम्म बरोबर
पण आपला तेवढा पळत असेल तर पळवा.
बर.
उगाच पैसे देऊन बैल भेटतोय म्हणून तुम्ही किती बी नंबरातला बैल घालून कुणाला बी तसं चालणार नाही.
कालपासनं काल लाईव्ह लॉट झाल्यानंतर सोशल मीडियावरती असेल, इंस्टाग्रामवरती बऱ्याच रील्स viral झाल्या तुमच्या ह्या पावतीच्या. त्यावेळेस काय लोकांचं फोन आले का, ओळखीचं कोण म्हणलं का काय?
फोन आला की काय अशी पावती केली पावती चर्चा झाली, कमेंट येते ते.
बर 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 बर
आम्हाला काय जी सत्य परिस्थिती आहे ती आता मांडली आपण.
बरोबर
आणि जेवढ्यांचा फोन आला त्यांना माहितीच की बाबा आता एक तर शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आता पावसानं हाई पिकं तरी गेलेली जाते, हजार आणि दोन हजार तीन हजार भर काढून बी किती रुपये येतात हातात, सगळी व्यापाराचीच धन आहे हाय होती ती.
बी गेली. बरोबर.
आता किती खर्च होतो एखादा अड्डा पळवायचा म्हणलं बैल तर? एक अड्डा पळवायचा आता बुधावणी इथं तीन हजार.
आता बघ, आम्हाला बुजावून आज भाडं लागले तीन हजार.
हा
हा, इथनं माघारी पोरांचा जेवणाचा दिव दिवसभराचा खर्च, गाडी राहिली गुलाल नाही राहिली तरी पोरं आपल्यासाठी जेवण खावण हजार दोन हजार, पावत्या दोन तीन हजार, जसं सांगितलं तसं. पुढचा बैर गिरे असा आपला माणसाचा देवासारखा भेटला तर बाबा त्याच्यात येतो म्हणतो मी एखादी टाकतो.
जसं सांगितलं. हा बरोबर आहे.
परत ड्रायव्हरचे पैसे आलं, गट काढला नाही काढला तरी आपल्याला त्याला पैसे द्यावंच लागतं ते, का तर माणूस की त्याने जीवाचं रान केल्या, जीव धोक्यात घालून गाडी आणलेले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
दहा दहा अकरा हजार रुपये कसा बी खर्च होतोच एक मैदान आपलं.
अड्ड्यात किती वेळा पळवता मग महिन्यात किती वेळा अड्ड्यात?
महिन्यात बैल तसा सात वेळा पोहतोय.
सात वेळा. मग एवढं कसं काय आर्थिक बजेटचं कसं काय करताय?
काय आता पोरं आहे ते शेतीत नाही थोडंफार मोटर दुरुस्तीचा व्यवसाय आहे.
बर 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 म्हणजे ते काम करू जा नाही.
आणि शेवटी बैलाला जाण आहेच, जिथं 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 नडलंय तिथे तिथं बैलांना करून दाखवले.
हिथून मागचं जे हिथून मागचं जे आहे तुम्ही म्हणता सात आठ वेळा पळवता महिन्यात किंवा पाच सहा वेळा, तर तेवढ्या पिरियडमध्ये किती वेळा गुलालात राहतोय?
तसं दोन वेळा राहतोय की पायरा असेल तर मग प्रत्येक वेळेस राहणार, पण गुलाला शक्यतो दोन तीन वेळा बैल राहतोय सात मैदानात.
राहतोय. बरं. आता मित्रांनो दुसरे त्यांचे पैरेकरी त्यांच्याशी चर्चा करूयात. बरं मित्रा, नाव काय तुझं?
शिवाजी डेबे.
शिवाजी गाव आणि बैलाचं नाव आपल्या?
डेबे. शिवरे. रुद्रा.
रुद्रा. ज्यांनी ही पायरा झाला तुमचा, त्यानंतर तुम्ही पण पावत्या नोंदवल्या, ह्यांनी पण नोंदवल्या, पण ह्यांनी तुम्हाला सांगितलं होतं की अशी अशी पावती नोंदवतोय म्हणून.
सांगितलं होतं.
मग ज्यावेळेस इतर पावत्या पण तुमच्या पुकारल्या गेल्या, दोन तीन काय असतील, आणि ही पावती पुकारली गेली, त्या पावत्या कुठल्या ह्याच्यातनं लागल्या होत्या?
हम्म. ती ही कड ही एक नंबर दहा नंबर आणि हिने टाकलेली ती मधनी लागली.
फाटीतनं तासान ता कुठल्या तासात लागल्या? बर, मग काय वाटलं तुम्हाला?
काय आता म्हणलं असं नाव टाकल्यामुळे म्हणलं हाणायचे आता मधनी ह्यांच्या नाव.
हाणायची असं नाव म्हणजे कसं
आता ह्यांनी केलं की ते हे त्यांचं व्यक्त
व्यक्त केलं? तुला काय वाटलं त्यांनी केलेलं व्यक्त, त्यांनी जे नाव टाकलं होतं ते योग्य होतं का?
होतं का आता पायरं होत नाही.
हां
आम्ही जे आमच्या नावाने देवाच्या नावाने टाकतोय त्या कडेने लागतात.
हां
आता ह्यांनी वाईस वेगळं केलं ते लागली मधनी चिठ्ठी.
लागणे मधले चित्त. बरं. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगितलं, गाडी ज्यावेळेसला तुमची गटाला बसली त्यावेळेस तुझी भावना काय होती?
हम्म.
सगळं अख्खं मैदान तुझ्याकडे बघत होतं, मोरे सरकार काय म्हणले?
मोरे सरकार म्हणले केलं केलं स्वप्न पूर्ण केलं तुमचं.
होय, नादच पूर्ण केला म्हणले का?
हा, नाद पूर्ण करले.
नाद पूर्ण केला. आणि बाकीचे काय म्हणत होते मग पुढं?
बाकीच नाही काय म्हणले.
बरं, आता हे
सर्व गाडीपाशी पब्लिक जुळलं होतं, अशी पावती का टाकली?
हां हां बरं. आणि मग
मग म्हणलो आमच्या पावत्या कडेने लागतात म्हणून आम्ही आई एक काहीतरी वेगळं केलं. हा, मधनी लागली ती पावती बेचाळमध्ये चार नंबर तासात.
वेगळं केलं आणि मधनं लागली पावती बेचार म्हणजे चार नंबर आहे. सुंदर अशी मित्रांनो जोडी पळाली. बऱ्याच जणांनी फोन केले, व्हॉट्सअपला मेसेज केले की दादा ह्या पावती मागचं रहस्य काय, ही अशी पावती का नोंदवली, ह्या मागं काय वास्तव आहे, हे तुम्ही ह्या मुलाखतीच्या माध्यमातून दाखवा. ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. धन्यवाद मित्रांनो.